एकच शब्द विविध भाषांमधून विविध संदर्भात वेगवेगळ्या अर्थांनी वापरतात. आज अशाच एका शब्दाविषयी हिंदीत वेगळा अर्थ, मराठीत वेगळा अर्थ आणि शास्त्रीय संगीताच्या संदर्भात आणखी निराळा अर्थ. कोणता तो शब्द? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. हरकत हा शब्द एकच, तो हिंदीत वापरतात, मराठीत वापरतात, शास्त्रीय संगीताच्या संदर्भात देखील वापरतात. पण हिंदीतली हरकत निराळी, मराठीतली निराळी आणि शास्त्रीय संगीतातली आणखीनच वेगळी. हिंदीत हरकत म्हणजे हालचाल, मराठीत हरकत म्हणजे आक्षेप. शास्त्रीय संगीतात हरकत हा एक अलंकार आहे. त्यात अगदी क्षणार्धात अनेक स्वर मांडले जातात, अचानक झालेली हालचाल. हिंदीत हरकत करतात, मराठीत हरकत असते, नसते किंवा घेतात. शास्त्रीय संगीतात हरकत चांगली जमली तर श्रोत्यांची दाद मिळते. हे काय गौडबंगाल आहे पाहू. हरकत हा शब्द मूळचा फार्सी, तिथे त्याचा अर्थ हालचाल किंवा चळवळ असा होतो. म्हणजे फारसीतली, हिंदीतली आणि शास्त्रीय संगीतातली हरकत साधारण एकाच अर्थाची. मराठीत मात्र त्याला कसा कोण जाणे, पण काहीसा वेगळाच अर्थ चिकटला. हे असं होतच असतं, त्याला हरकत घ्यायचं काही कारण नाही.